नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दादासाहेबांच्या घरी आज धावपळ चालली होती व त्याला कारण आज त्यांच्या मुलीला मुग्धाला बघायला नवरा मुलगा येणार होता. दादासाहेब भल्या मोठ्या वाड्यात राहत होते. एकेकाळी उच्च श्रीमंत होते, पण सध्या तशी परिस्थिती नव्हती. तरी ते खोट्या श्रीमंतीचा डौल दाखवत. मुलीला बघण्याच्या कार्यक्रमाचा पण एवढा दिखावा की मुलाकडच्या माणसांना त्यांची श्रीमंती दिसावी म्हणून ते हर तऱ्हेचे प्रयत्न करत होते. अखेर मुलामुलीने एकमेकांना पसंत केलं आणि साखरपुड्याची तारीख ठरली व दादासाहेबांनी लगेच तो करूनही टाकला. साखरपुडा खूपच दिमाखात पार पडला. मुलाला हिऱ्याची अंगठी व भारीतले कपडे घेतले. सगळ्या नातलगांना बोलवून राजेशाही मानपान वगैरे देऊन थाटामाटात साजरा केला. लगेच पुढच्या महिन्यात लग्नही ठरवलं. त्याकरता मोठा एसीवाला महागडा हॉल, भारी सजावट व उत्तम वेगवेगळ्या प्रकारचे खानपान ठेवले होते. मुलीचे दागदागिने, भरजरी साड्या, कपडे लत्ते, देणे घेणे सगळं लोकांच्या नजरेत येण्यासारखंच उच्च प्रतीचं होतं. तसेच तिच्या सासरकडच्या लोकांचाही भरपूर मानपान केला होता. त्यांचा एवढा खर्च पाहून सासरचे लोकही चकित झाले. सगळं राजेशाही थाटात केलं होतं. मुलीला घरच्या परिस्थितीची जाण होती, पण बापापुढं तिचं काहीच चालत नव्हतं. एवढा अवाढव्य खर्च दादासाहेबांनी आपल्या वाडवडिलांच्या जमिनी विकून केला होता. मुग्धाच्या सासरची माणसंही मऊ दिसतायत म्हणून कोपऱ्यानं खणू लागली. काही महिन्यांनी मुग्धाच्या नवऱ्याला केदारला अमेरिकेला जावं लागलं. तिथला त्याचा खर्च सारा सासऱ्याच्या अंगावर पडला आणि दादासाहेबांनीही तो स्वखुशीनं आपल्या श्रीमंतीचा डौल दाखवण्याकरता कर्ज काढून जावई बापूंचा हट्ट पुरवला. दादासाहेबांना एक मुक्तेश नावाचा मुलगाही होता. दादासाहेबांचा असं अनाठाई खर्च आई आणि मुलाला अजिबात आवडत नव्हतं. दादासाहेबांची ही वागणूक फक्त मुलीकडच्यांना दाखवायला होती असं नाही, तर त्यांच्या नात्यातल्या किंवा मित्रपरिवारातल्या कार्याला सुद्धा खूपच दिखाऊपणा व भारंभार खर्च करून ते पैसे उधळत होते. बायको व मुलाने त्यांना समजवायचा खूप प्रयत्न केला, पण ते कुणाचंच ऐकत नव्हते. त्यामुळं आई व मुलाचा नाईलाज व्हायचा. अशीच एक दोन वर्षे गेली. मुक्तेश इंजिनियर झाला आणि एका परदेशी कंपनीत जॉब लागून तो न्यूयॉर्कला गेला. काही महिन्यांनी मुग्धाच्या नवऱ्याचं केदारचं तिथलं काम संपलं व तो भारतात परतला. त्याची कंपनी घरापासून थोडी लांब होती. येणं जाणं त्याला त्रासदायक होऊ लागलं. तेव्हा कंपनीजवळच नवीन घर घ्यायचा विचार त्याच्या मनात आला व त्याला त्याच्या आईनेही दुजोरा दिला.
त्याची आई म्हणाली, अरे तुझे सासरे एवढे श्रीमंत आहेत, मग घे कर्जाऊ रक्कम आणि बंगलाच घेऊन टाकू. आईचं म्हणणं त्यालाही पटलं, पण मुग्धाला मान्य नव्हतं, कारण वडिलांची खरी परिस्थिती काय आहे ते तिलाच कळत होतं. म्हणून मुग्धानं विरोध केला, पण त्यानं समजावलं की मी कर्जाऊ घेत आहे, परत व्याजासकट फेडणार आहे. त्याप्रमाणे त्याने सासऱ्यांना सगळी आपली मजबुरी सांगितली व दिलदार सासरेबुवांनी लगेच त्यांना पैसे देण्याचं कबूल केलं. करणार काय, श्रीमंतीचा दिखाऊपणा दादासाहेबांच्या अंगाशी आला होता. जावईबुवांना पैसे देणं जरुरीचं होतं. मग शेवटी त्यांनी विचार केला व आपला राहता वाडा सावकाराकडे गहाण ठेवला व जावयाला पैसे देऊन टाकले. दिवसामागून दिवस जाऊ लागले. श्रीमंतीचा तोरा दाखवणं अंगाशी येऊ लागलं, तरी दादासाहेबांचा बोंगा वाजतच होता. मध्येच मुग्धाचं बाळंतपण आलं. बाळंतपणाचा खर्च, लहान बाळाचं बारसं या सगळ्यात पुन्हा अवाढव्य खर्च केला गेला. दादासाहेबांची वागणूक मुक्तेशला अजिबात आवडत नव्हती. यामुळंच बापलेकाचं नीट पटतही नव्हतं. मुक्तेशची तिकडच्या एक परदेशी मुलीशी दोस्ती जमली व त्यानं तिच्याशी लग्न केलं व परदेशी स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. दादासाहेबांचं कर्ज खूप झालं होतं. आणखी कर्ज मिळणं आता कठीण झालं होतं. अशावेळी एवढा मोठा वाडा दोघांना कशाला, म्हणून कोणी भाडेकरू ठेवलं तर माणसाची सोबत लाभेल व थोडे पैसेही मिळतील या उद्देशानं भाडेकरू ठेवले. नंतर तर कर्जाचे हप्ते देण्यापुरतंही दादासाहेबांना बायकोचे दागिने गहाण ठेवावे लागले. त्यामुळं बाईंनी लोकांच्या लग्नाला जायचंच सोडून दिलं. लग्न समारंभात बायकांना दागदागिने लागतातच. आता पैशाची इतकी चणचण झाल्यावर दागिने कसे परवडणार? शेवटी अशी परिस्थिती निर्माण झाली की आता निभवायचं कसं? मग मुग्धाच्या आईनं दोन काम करणाऱ्या बायकांच्या मदतीनं जेवणाचे डबे बनवण्याचं काम सुरू केलं. तिच्या हातालाही चव चांगली होती. हळूहळू संसाराची गाडी रुळावर येत होती. पण घर गहाण ठेवलं होतं, त्याची मुदत संपायची वेळ येत होती. कर्जदारानं तगादा लावला होता. दादासाहेबांना काही सुचेना. पश्चात्ताप करायची वेळ आली. जीवाचं काही बरं वाईट करावं तर नंतर कर्जदार बायकोला त्रास देतील हाही विचार त्यांच्या मनात येऊन गेला. त्यांच्या मित्रांनी सुद्धा मदतीचा हात पुढे केला नाही. हे नेहमी आपल्या मित्रांकरता, त्यांच्या बायका मुलांकरता खूप काही करत होते. पण माणूस एकदा अडचणीत आला किंवा पैशाचा प्रश्न आला की मित्र वगैरे कुणी जवळ राहत नाही. तशीच स्थिती दादासाहेबांची झाली होती. त्यांनी स्वतःला एका खोलीत कोंडून घेतला. काही खाईनात की कुणाशी बोलेनात. बायको घाबरली व तिनं मुलीला निरोप पाठवून बोलावून घेतलं. मुग्धा केदार दोघेही लगेच आले. त्यांना दादासाहेबांचे सगळे व्यवहारही सांगितले. त्यांनाही थोडा अंदाज होताच. आपल्या सासऱ्यांचा अंगापेक्षा बोंगा जड हे केदारला कळून चुकलं होतं. मुलीसाठीच नव्हे तर सर्वच गोष्टीत उगाच आपल्या नसलेल्या श्रीमंतीचा डौल मिरवून ते आपली सर्व मालमत्ता घालवून बसले होते. शेवटी काही झालं तरी त्यांना त्यातून बाहेर काढणं गरजेचं होतं. तेव्हा जावयांनी दोन समजुतीचे शब्द सांगितले आपल्याकडे जे आहे त्याचप्रमाणे वागावं. दुसऱ्यांना बरं वाटावं, आपल्याला चांगलं मिळावं म्हणून असं वागणं हितकारक नाही. मी घराकरता पैसे मागितले आणि तुम्ही लगेच दिले. मला कर्ज काय तुमच्याकडूनच घ्यायचं होतं का? दुसरीकडून घेतलं असतं की. मला मुग्धाने तुमच्या स्वभावाबद्दल सांगितलं होतं आणि मलाही तुम्हाला पारखायचं होतं, म्हणून मुद्दाम तुमच्याकडे पैसे मागितले. तुमच्यामुळे आईंना किती त्रास झाला. तुमचे पैसे आहेत माझ्याकडे, काळजी करू नका. उद्याच आपण घर सोडवून घेऊ. आईचे दागिनेही आणू. पण एक लक्षात असू द्या, श्रीमंतीचा बुरखा घेऊ नका आणि फुकटचा दिमाग दाखवू नका. असे म्हणून जावयाने त्यांची समजूत काढली. हो रे बाबा, अंगापेक्षा भोंगा जड झाला. माझे डोळे आता चांगलेच उघडलेत. जावई बाप्पू, खूप आभार तुमचे. असं म्हणून दादासाहेबांनी जावई केदार व मुग्धाला जवळ घेतलं. लक्षात घ्या, अंगापेक्षा भोंगा जड कधीच होऊ देऊ नका. जे आहे त्यातच समाधानी असावं. गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.